आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना karjat शहराच्या वतीनं भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या गोविंदा पथकांसाठी बक्षिसांची लयलूट असून प्रेक्षकांसाठी सुद्धा लकी ड्रॉ असल्याची माहिती संकेत भासे यांनी दिली होती. खुल्या वर्गात एक लाख पंचवीस हजार तर karjat तालुका मर्यादितसाठी एक लाख अकरा हजार इतकं बक्षीस असणारी दहीहंडी संपूर्ण मतदारसंघात गाजली. हजारो प्रेक्षकांची गर्दी आणि शेकडो गोविंदा पथकांचा सहभाग बघून आमदार महेंद्र थोरवे सुद्धा भारावले होते. सिने अभिनेत्री क्रांती रेडकर आणि रील स्टारच्या सहभागानं प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात आलं. आगरी कोळी कॉमेडी किंग विनायक माळी याच्या चाहत्यांनी सुद्धा प्रचंड गर्दी केली होती. इतक्या भव्य दहीहंडी सोहळ्यात आमंत्रित केल्याबद्दल विनायक माळी यानं आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. विशेष म्हणजे या भव्य दहीहंडी सोहळ्यात इतकी प्रचंड गर्दी झाली होती की आमदार महेंद्र थोरवे यांची सुद्धा स्टेजवर जाता जाता दमछाक झाली. प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि गोविंदा पथकांचा जल्लोष अविस्मरणीय होता. ओम साई गोविंदा पथकानं विक्रमी आठ थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. तर karjat तालुका मर्यादित स्पर्धेत विठ्ठल रखुमाई गोविंदा पथक आनंदवाडी नेरळ यांनी बाजी मारली. जनतेचं असणारं अफाट प्रेम आणि मिळणारा प्रतिसाद असाच कायम सोबत असू देत असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी भविष्यात सुद्धा यापेक्षा भव्य उपक्रम घेणार असल्याची शाश्वती दिली. पुन्हा एकदा दोन हजार चोवीस फिक्स आमदार असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांची असणारी ही भव्य दहीहंडी संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरली, यात तीळ मात्रही शंका नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.